नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careersमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहो तुमच्यासाठी मतदान आणि शेकडेवारीवरील काही उदाहरणे. मागील मागील व्हिडिओमध्ये आपण शेकडेवारीवरील काही प्रकार बघितले होते. या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण त्याच्यानंतरचा प्र-, प्रकार बघणार आहोत. ठीक आहे, तर या उदाहरणामध्ये मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण शेकडेवारीवरील उदाहरणे बघणार आहोत, ज्यामध्ये मतदान आणि शेकडेवारीवरील काही प्रश्न बघणार आहोत. ठीक आहे, तर चला मित्रांनो बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. प्रश्न क्रमांक पहिला तुम्हाला देण्यात आलेला आहे, एका निवडणुकीत दोन उमेदवारापैकी पस्तीस टक्के मत मिळालेल्या उमेदवार सहा हजार तीनशे मतांनी पराभूत झाला. ठीक आहे, पराभूत होणे म्हणजे हारणे, म्हणजे एक उमेदवार पस्तीस टक्के मते मिळाल्याने एक उमेदवार, दोन उमेदवार आहे इथे, दोनपैकी एका उमेदवाराला पस्तीस टक्के मत मिळाल्याने तो सहा हजार तीनशे मतांनी पराभूत झाला, सहा हजार तीनशे मतांनी हारला. तर जिंकलेल्या उमेदवारास किती मते मिळाली असा हा प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेला आहे आणि चार पर्याय दिले आहे, योग्य तो पर्याय निवडायचा आहे. म्हणजे जिंकलेल्या उमेदवारास किती मते मिळाली हे तुम्हाला सांगायचं आहे. बघा, हर दोन व्यक्ती आहे इथे, दो, दोन उमेदवार आहे, दोन उमेदवारापैकी हारलेल्या व्यक्तीला पस्तीस टक्के मिळालेले आहे. ठीक आहे, आता हारलेल्या व्यक्तीला जर पस्तीस टक्के मिळाले असेल तर जिंकलेल्या उमेदवाराला पासष्ट टक्के मिळतील, बरोबर आहे. शंभर टक्क्यापैकी पस्तीस टक्के जर हारलेल्या उमेदवारास मिळेल तर पासष्ट टक्के जिंकलेल्या उमेदवारास मिळतील. यांचा जर आपण फरक काढला तर किती उरतात? तीस टक्के उरतात आणि तीस टक्के म्हणजेच तुम्हाला सहा हजार तीनशे देण्यात आले आहे. ठीक आहे, एका उमेदवाराला पस्तीस टक्के मिळाल्याने एका निवडणुकीत दोन उमेदवारापैकी पस्तीस टक्के मिळाल्याने तो सहा हजार तीनशे मतांनी काय झाला आहे? पराभूत झाला आहे. म्हणजे जिंकलेल्या उमेदवारास पासष्ट टक्के, हरलेल्या उमेदवारास पस्तीस टक्के, दोघांचा फरक बरोबर तीस टक्के आणि तीस टक्के म्हणजेच सहा हजार तीनशे मते. ठीक आहे, मग तीस टक्के म्हणजेच काय रे मित्रा? तीस टक्के म्हणजे तीस भागिले शंभर बरोबर सहा हजार तीनशे. ठीक आहे, आणि शंभरचा याचा गुणाकार होईल म्हणजे सहा हजार तीनशे गुणिले शंभर भागिले तीस. ठीक आहे, हा शून्य या शून्यसोबत कॅन्सल करा, तीनने त्रेसष्टला भाग दिल्यास एकवीस, एकवीस त्रिक त्रेसष्ट, ठीक आहे, आणि एकवीसवर एक दोन तीन शून्य, एक दोन तीन शून्य, ठीक आहे. म्हणजे आता टोटल मते किती? एकवीस हजार पाचशे. या टोटल मतांपैकी, ठीक आहे, टोटल मतांपैकी म्हणजेच एकवीस हजार पाचशेपैकी जिंकलेल्या उमेदवाराला किती मते आहे मिळालेली ते आपल्याला काढायचं आहे. मग एकवीस गुणे एकवीस हजाराचे पासष्ट टक्के म्हणजेच एकवीस भागिले शंभर, दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल करा, एकवीसने पासष्टला गुणा म्हणजेच एकवीस पाच एकशे पाच शी पाच हातचे आले दहा, एकवीस सख किती होतात? एक एकवीस सख, एकवीस सख होतात, एकवीस सख सहा एक सहा सहा दोन बारा म्हणजे एकशे सव्वीस, एकशे सव्वीस आणि दहा एकशे छत्तीस, एकशे छत्तीस म्हणजेच तेराशे पासष्ट आणि त्यावर एक शून्य लावा म्हणजेच तेरा हजार सहाशे पन्नास, पर्याय क्रमांक तीन. म्हणजे जिंकलेल्या उमेदवाराला तेरा हजार सहाशे पासष्ट मते मिळाली, पर्याय क्रमांक तीन. अतिशय सोपा प्रश्न आहे. बघा या प्रश्नाला आपण परत एकदा रिपीट करूया. काय दिलं आहे तुम्हाला की तुम्हाला जिंकलेल्या आणि हरलेल्या उमेदवारांची टक्केवारी दिली आहे. ठीक आहे, तुम्हाला फक्त येथे हरलेल्या उमेदवाराची टक्के दिली आहे. हारलेल्या उमेदवाराला पस्तीस टक्के मतांनी तो का झाला आहे, पराभूत झाला आहे. मग हारलेल्याला जर पस्तीस मिळाले असेल तर जिंकलेल्याला पासष्ट टक्के मिळाले असतील. दोघांचा फरक बरोबर किती? तीस टक्के. आणि तीस टक्के म्हणजेच किती? सहा हजार तीनशे. ठीक आहे, मग बघा सहा हजार तीनशे गुणिले शंभर भागिले तीस, कारण की तीस भाग टक्के आहे ते म्हणजे तीस भागिला शंभर आणि तीस भागिला शंभरचा आपण या साईडनं ट्रान्सफर केला तर शंभर भागिला तीस येईल, शंभर भागिला तीस. हा शून्य याच्यासोबत कॅन्सल करा, तीनने त्रेसष्टला भाग दिल्यास एकवीस आणि एकवीसवर एक दोन तीन शून्य म्हणजेच एकवीस हजार. म्हणजे हे झाले टोटल मतदान. आता या टोटल मतदानापैकी पासष्ट टक्के कोणाची आहे? जिंकलेल्या उमेदवाराची आहे. म्हणजेच दोन शून्य या दोन शून्यसोबत एकवीस गुणिला पासष्ट केल्यास किती येतात? तेरा पासष्ट येतात आणि तेरा पासष्टवर हा एक शून्य म्हणजेच तेरा सहाशे पन्नास, पर्याय क्रमांक तीन. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. याच प्रकारचा दुस दुसरा प्रश्न बघा.
एका निवडणुकीमध्ये दोन उमेदवारापैकी सोळा टक्के मत मिळणाऱ्या उमेदवार तीन हजार नऊशे दहा मतांनी पराभूत होतो. ठीक आहे, दोन उमेदवारापैकी दोन उमेदवारापैकी एका उमेदवाराला सोळा टक्के मिळाले. ठीक आहे, आता शंभर टक्केपैकी एका उमेदवाराला जर सोळा टक्के मिळत असेल तर दुसऱ्या उमेदवाराला चौऱ्याऐंशी टक्के मिळतील. दोघांचा फरक बरोबर किती होतात? अडुसष्ट टक्के. आणि अडुसष्ट टक्के म्हणजेच तुम्हाला तीन हजार नऊशे दहा मते दिली आहे, तीन हजार नऊशे दहा मते. ठीक आहे, मग तीन हजार नऊशे दहा मते अडुसष्ट टक्के म्हणजे अडुसष्ट भागेला शंभर, इकडे लिहिल्यास शंभर भागेला अडुसष्ट लिहावं लागतील. ठीक आहे, आता बघा सतरा एक सतरा, सतरा चोक अडुसष्ट आणि तीनशे एक्क्याण्णव तीन हजार नऊशे दहाला जर आपण सतराने भाग दिल्यास सतरा दोन्ही चौतीस उरले पाच, सतरा त्रिक एक्कावन्न आणि हा शून्य म्हणजेच दोनशे तीस. ठीक आहे, सतरानी जर याला भाग दिल्यास दोनशे तीस आणि सतरानी अडुसष्टला भाग दिल्यास काय होतात? चार होतात. त्यानंतर बघा चारनी शंभरला भाग दिल्यास पंचवीस. आता दोनशे तीस गुणिले पंचवीस करा, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस त्रिक पंच्याहत्तरशी पाच हातचाले सात, पंचवीस दोने पन्नास, पन्नास आणि सात सत्तावन्न वर हा एक शून्य म्हणजे पाच हजार सातशे पन्नास. टोटल मते किती? पाच हजार सातशे पन्नास मते टोटल मते आली आहे, म्हणजेच एकूण मतदान झालं आहे पाच हजार सातशे पन्नास. आणि तुम्हाला जिंकलेली मते काढायची आहे, म्हणजेच एकूण मतदानपैकी जिंकलेली मते आहे चौऱ्याऐंशी टक्के. चौऱ्याऐंशी टक्के म्हणजे चौऱ्याऐंशी भागिले शंभर यांचा गुणाकार केल्यास चार हजार आठशे तीस उत्तर येते, पर्याय क्रमांक चार. ठीक आहे, यांचं तुम्हाला कॅल्क्युलेशन करायचं आहे आणि उत्तर आणायचं आहे चार हजार आठशे तीस. तर अशा प्रकारे मित्रांनो हा होता आपला प्रश्न क्रमांक दुसरा. आता नंतरचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक तिसरा.
एका नि-, निवडणुकीत सहा टक्के मते अवैध ठरली म्हणजे इनव्हॅलिड ठरली. वैध मतांच्या तीस टक्के मते हारलेल्या उमेदवारास मिळाले व पाचशे चौसष्ट मतांनी पराभूत झाला, तर एकूण मतदार किती होते म्हणजे टोटल मतदान किती झाले हे तुम्हाला सांगायचं आहे. ठीक आहे, आता बघा तुम्हाला येथे किती दिले आहे, पाचशे चौसष्ट मतांनी काय झाला आहे, पराभूत झाला आहे. म्हणजे दोन उमेदवार आहे, दोन उमेदवारापैकी हारलेल्या उमेदवारास तीस टक्के तर जिंकलेल्या उमेदवारास सत्तर टक्के, दोघांचा फरक बरोबर चाळीस टक्के आणि चाळीस टक्के म्हणजेच किती रे मित्रा, पाचशे चौसष्ट, पाचशे चौसष्ट, पाचशे चौसष्ट गुणिला चाळीस भागीला शंभरला शंभर भाग शंभर भागीला चाळीस लिहूया. ठीक आहे, इथे बघा हा शून्य याच्यासोबत कॅन्सल करा, त्याच्यानंतर आपण दोननी भाग दिल्यास किंवा पाचशे चौसष्ट गुणिले दहा म्हणजे एक शून्य भागिले चार करा, पाचशे चौसष्ट भागिले चार, चार एक चार, उरले एक सोळा, चार चौक सोळा आणि चार एक चार, म्हणजेच येथे येत आहे एक हजार चारशे दहा. ठीक आहे, एक हजार चारशे दहा. आता बघा ही झाली मते. ठीक आहे, म्हणजेच चाळीस टक्क्याची किती मते झाली, एक हजार चारशे दहा. आता यापैकी सहा टक्के काय झाली आहे, मते अवैध ठरली आहे. अवैध ठरली म्हणजे इनव्हॅलिड ठरली आहे. ठीक आहे, मग बघा ही जे मते आहे हे किती आहे, सहा टक्के, शंभर टक्क्यापैकी सहा टक्के अवैध ठरली म्हणजेच किती मित्रा, चौऱ्याण्णव टक्के मते म्हणजेच किती, एक हजार चारशे दहा. आणि एक हजार चारशे दहा गुणिले चौऱ्याण्णव टक्के म्हणजे चौऱ्याण्णव भागिले शंभर, इकडे लिहिल्यास शंभर भागिले चौऱ्याण्णव करा. ठीक आहे, आणि येथे बघा एक हजार चारशे दहा गुणिले शंभर, एक हजार चारशे दहा गुणिले शंभर भागिले चौऱ्याण्णव केल्यास आपणास उत्तर मिळते पंधराशे. उत्तर किती मिळते, पंधराशे. म्हणजेच एकूण मतदान झाले पंधराशे पंधरा, पर्याय क्रमांक एक. एकूण मतदान किती झाले आहे, एक हजार पाचशे मतदान झाले आहे, पर्याय क्रमांक एक. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा. नंतरचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक चौथा.
एका निवडणुकीत दोन उमेदवारापैकी हारलेल्या उमेदवारास तेरी तेवीस टक्के मते मिळाली. ठीक आहे, एका निवडणुकीमध्ये दोन उमेदवारापैकी हारलेला उमेदवार त्याला तेवीस टक्के मतांनी तो काय झाला आहे, तेवीस टक्के मते मिळाली व तो नऊशे बहात्तर मतांनी पराभूत झाला. ठीक आहे, आता बघा येथे तुम्हाला हारलेल्या उमेदवाराचे तेवीस टक्के दिले आहे. जर हारलेल्या उमेदवाराचे तेवीस टक्के असतील तर जिंकलेल्या उमेदवाराचे सत्याहत्तर टक्के, दोघांची वजाबाकी, दोघांचा फरक काढल्यास चारातून तीन गेले, सातातून तीन गेले, चार राहिले आणि पा सातातून दोन गेले, पाच राहिले. ठीक आहे, म्हणजेच चोपन्न टक्के काय झालं आहे मतदान, चोपन्न टक्के तुम्हाला दिले आहे. चोपन्न टक्के म्हणजेच किती, नऊशे बहात्तर, नऊशे बहात्तर. मग नऊशे बहात्तर गुणिले चोपन्न टक्के म्हणजेच चोपन्न भागिले शंभर, इकडे लिहिल्यास शंभर भागिले चोपन्न. ठीक आहे, अठरानी जर आपण याला भाग दिला, अठरानी किंवा चोपन्नी, अठरा एक अठरा, अठरा दोन छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न, किंवा नऊशे बहात्तरला आपण अठराने भाग दिल्यास अठरा पाच नव्वद, उरले सात दोन, अठरा चोक बहात्तर. ठीक आहे, अठरा त्रिक चोपन्न, अठरा चोक बहात्तर. ठीक आहे, आणि अठराने नऊशे बहात्तरला भाग दिल्यास चोपन्न. परत बघा, यांनी जर आपण तीन न चोपन्नला भाग दिल्यास किती येतात, अठरा, आणि अठरावर दोन शून्य म्हणजे अठरा गुणिला शंभर किती येतात, अठराशे. टोटल मतदान झालं अठराशे. आता तुम्हाला जिंकलेल्या उमेदवाराचे टक्के काढायचे आहे. मग अठराशेचे सत्याहत्तर टक्के झाले आहे, जिंकलेल्याचे सत्याहत्तर टक्के म्हणजे सत्याहत्तर भागिले शंभर करा. ठीक आहे, अठरा भागिले दोन शून्य यासोबत कॅन्सल करा, अठरा गुणिले सत्याहत्तर करा, सत्याहत्तर गुणिले अठरा, अठरा साती एकशे सव्वीस, एकशे सव्वीसशे सहा हातच्याले बारा, अठरा साती एकशे सव्वीस, एकशे सव्वीस आणि बारा एकशे अडतीस म्हणजे एक हजार तीनशे, एक हजार तीनशे शहाऐंशी मते मिळतील जिंकलेल्या उमेदवाराला, पर्याय क्रमांक तीन. आणि अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये उमेदवार म्हणजेच मतदान आणि टक्केवारी वरील काही उदाहरणे बघितली. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.